नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. चिनी सायंटिस्ट अमेरिकेत आणत आहेत जीवघेणी बुरशी. आपल्याला वाटत होतं की कोविडपेक्षा अजून काही दुसरं वाईट असू शकत नाही. दोन चिनी शास्त्रज्ञांना अमेरिकेत एक धोकादायक बुरशी आणण्याच्या प्रकरणी अटक झाली आहे. ही खरी घटना आहे आणि आपल्या अन्न साखळीला यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. जस्टिस डिपार्टमेंट या बुरशीला संभाव्य कृषी आतंकवाद शस्त्र म्हणत आहे. ही बुरशी पिकांचे अब्जावधी रुपयांचे नुकसान करू शकते आणि माणसांना व प्राण्यांनाही विषबाधा करू शकते. चीनविषयक तज्ज्ञ गॉर्डन चांग म्हणतात की हे युद्धाचे लक्षण आहे आणि जर अमेरिकेने वेळेतच पावलं उचलले नाही तर कोविडपेक्षा मोठा धोका उभा राहू शकतो. चांग सांगतात की आपल्याला चीनसोबतचे संबंध त्वरित तोडले पाहिजे, अन्यथा उशीर होईल. पण हे केवळ भीती पसरवण्याचे काम आहे की खरंच धोका आहे? काहीही असो, हा अमेरिकेसाठी धोक्याचा इशारा आहे. यामुळे कृषी आरोग्यावर होणारे परिणाम. फ्युझेनियम ग्रामिनेरियम या बुरशीमुळे गहू, तांदूळ, बाजरी इत्यादी पिकांना धोका निर्माण होऊ शकतो. भारतात ही बुरशी आधीच काही ठिकाणी आढळते, पण नवीन किंवा अधिक प्रजाती आल्यास पिकांच्या उत्पादनावर आणि गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. गव्हाचे उत्पादन कमी झाल्यास देशातील अन्न सुरक्षेवर परिणाम होऊ शकतो. गव्हावर आधारित अन्नपदार्थांच्या किमती वाढू शकतात. या बुरशीमुळे तयार होणारे मायक्रोटॉक्सिन्समुळे मानवी आणि पशु आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात, जसे की उलट्या, यकृताचे नुकसान आणि प्रजननातील समस्या. भारताला आंतरराष्ट्रीय सीमेवर आणि आयात निर्यातीच्या वेळी कृषी रोगांपासून संरक्षणासाठी मजबूत बायोसिक्युरिटी उपायांची गरज आहे. जर अमेरिका, चीन किंवा इतर मोठ्या गव्हाच्या उत्पादक देशांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढला तर जागतिक गव्हाच्या किमती वाढू शकतात, ज्यामुळे भारताच्या आयात निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. या प्रकारच्या परिस्थितीमुळे भारताच्या कृषी, अन्न सुरक्षा, आरोग्य आणि अर्थव्यवस्थेवर संभाव्य नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सतर्कता, संशोधन आणि बायोसिक्युरिटी उपायांची गरज आहे. हवामान बदल आणि जागतिक आरोग्य धोक्यांच्या पार्श्वभूमीवर भारताला या प्रकारच्या संकटांना सामोरे जाण्याची तयारी ठेवणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, हा खरा धोका आहे की फक्त खळबळजनक बातमी? तुमचे मत आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.